नमस्कार, देवमाझावरती स्वागत आहे. आज आपल्याबरोबर वैशाली ताई आहेत. वैशाली ताई, आता देवमाझावरती सिरीज चालू आहे, गुरु सद्गुरू, गुरु शिष्य परंपरा, गुरुतत्व, आणखीन गुरु कसे तुमच्या आयुष्यात आले, तुम्ही गुरूंना काय कसं ओळखलं आणि गुरु तुमच्या आयुष्यात आल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कसा बदल घडला?
बरोबर, गुरुतत्व. हा हा बरोबर. आता गुरुपौर्णिमा जवळ येत आहे. गुरु म्हणजे काय, तर तुमच्या आयुष्याला पूर्णत्व देणारी. म्हणजे बघा, कृष्णाची अष्टमी असते, रामाची नवमी आहे आणि गुरूंची काय आहे, पौर्णिमा आहे. तर जी व्यक्ती तुमच्या आयुष्याला पूर्णत्व बहाल करते, 84 लक्ष जन्म झाल्यानंतर आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे. मग ह्या ज्या जन्म मृत्यूच्या चक्रातून आपल्याला सुटायचं आहे, मग ह्या चक्रातून सुटण्यासाठी आपल्याला व्यक्ती लागते ती गुरु. तर आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा एक फरक लक्षात घ्यायला पाहिजे की गुरु, सद्गुरू आणि जगद्गुरू अशा तीन गोष्टी आहेत. तर गुरु म्हणजे काय, तर या ठिकाणी फक्त केवळ मार्गदर्शक. आणि सद्गुरू जे आहे, जे मी मगाशी म्हणाले की तुम्हाला 84 लक्ष योनी नंतर जो मनुष्य जन्म मिळालेला आहे त्यातनं सुटण्यासाठी, या भव भव म्हणजेच काय की ज्याला जन्म मृत्यू आहे, तर त्यातनं सुटण्यासाठी जी व्यक्ती लागणार आहे ती काम करते सद्गुरू. आणि गुरु जे आहे ते आपल्याला पदोपदी प्रत्येक ठिकाणी गुरु मिळतात. आपल्या भगवान दत्तात्रयांनी स्वतः 24 गुरु केले. मग हे जे 24 गुरु होते हे काय होते, तर हे मार्गदर्शक. पंचमहाभूतांना त्यांनी गुरु मानलेलं आहे. मग आता पंचमहाभूतांमधलं पाणी हे तत्व जलतत्व आहे. मग जलतत्व काही पूर्ण गुरु आपलं होऊ शकत नाही, पण जलाकडनं त्यांनी घेतलेलं आहे की जिथं जाईल तो त्याला प्रत्येक गोष्टीला आपलंसं करून घेतो जल. आता त्या ठिकाणी त्यांनी कपोताला हे केलेले आहे, अजगराला गुरु मानलेला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी काही पूर्ण तुम्हाला ज्ञान देणाऱ्या नाही आहेत, पण त्या ठिकाणाहून तुम्हाला काय बोध घ्यायचा आहे पुढे जाण्यासाठी ते काम करतात ते गुरु. आपण शाळेमध्ये शिकत असतो, शाळेमध्ये जे आपल्याला शिक्षक असतात ते काम करतात गुरुचं. किंवा आपण समजा डॉक्टर असो तर आपल्या हाताखाली जे ज्युनियर डॉक्टर येतात त्यांच्यासाठी आपण गुरु आहोत, कारण की आपण जी वाटचाल केलेली आहे ती वाटचाल मागणं येणाऱ्या व्यक्तीला करायची असते, त्याच्यासाठी एक मदतीचा हात गरजेचा असतो, ते देणारी व्यक्ती म्हणजे गुरु आहे. म्हणजे गुरु म्हणजे काय, मार्गदर्शक, आणि सद्गुरू हा त्या पलीकडची व्यक्ती आहे. तर गुरु हे समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा दासबोधामध्ये गुरूंचे इतके प्रकार सांगितलेले आहेत, मंत्रगुरु, तंत्रगुरु, विद्यागुरु, किंवा तुम्ही समजा ड्रायव्हिंग क्लास लावला असेल एखादा, तर तुम्हाला ती गाडी चालवायला शिकवणार तो सुद्धा तुमचा गुरु असतो. तुम्ही रस्ता चुकला असाल आणि जरी तुमच्याकडे गुगल मॅप आहे सगळं, कधी कधी तिथे रेंजही नसते, त्याच्यामुळे तो गुगल मॅपचाही उपयोग होत नाही आपल्याला. मग एखादा आपण छोटासा मुलगा असतो, त्याला आपण ए पोऱ्या त्याला आवाज देतो आणि तो तुम्हाला मार्ग दाखवतो, तर तो सुद्धा तुमचा गुरु दाखवला झाला, कारण की त्यांनी जी वाट दाखवली बरोबर आपण त्या वाटेने जातो, विचार आपण आपली बुद्धी सुद्धा तिथे लावत नाही. म्हणजे असे गुरु आपल्याला सगळीकडे मिळत असतात.
ताई, ह्याच्यावरून तुम्हाला एक छान एक्झाम्पल देतो.
हा
हा ऐका, मी माझ्या मेकॅनिककडे गाडी रिपेअर करायला थांबलो होतो.
हा हा. बर.
एक चांगली मोठी गाडी होती, पांढऱ्या कलरची लांब लचक गाडी, लिमोझिन सारखी.
हा. हा. हा.
तो एक व्यक्ती गाडीतून उतरला, आमच्याकडे चालत आला आणि एकदम सोज्वळ प्रमाणे, बाबा मला इकडे जायचं, मी कसा जाऊ?
हा. बर. हा. हा हा.
त्याला त्या मेकॅनिकने सांगितलं, पुढे जाऊन उजव्या बाजूला वळ, तिकडे अजित ग्लास नावाचा आहे, त्याच्या पाठीमागे तुला तिकडे जायचं.
हा. हा.
तो गेल्यानंतर हा मला, आम्ही आजूबाजूला उभे होते, अरे तो येऊन काय विचारून गेला तुला, चांगले मस्त व्हाईट शर्ट, व्हाईट पॅन्ट, पांढरी गाडी, एकदम असं कडक इस्त्री, हातामध्ये छानसं घड्याळ.
हा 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 हा. हा. हा हा.
तो मला रस्ता विचारायला आला होता.
हा.
तुम्ही जो बोललात ना, ए पोऱ्या इकडे ये, तो तेव्हा त्या माणसाच्या बद्दल रिस्पेक्ट वाटला की तो त्याच्यासाठी तो व्यक्ती त्यावेळेला गुरु होता.
हा हा. हा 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 हा. हा हा. गुरु, हा तो गुरु होता, तो मार्गदर्शक. म्हणजे असे गुरु आपल्याला सगळीकडे, म्हणजे तुम्हाला एक छोटा मुलगा सुद्धा, आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्ट आपल्याला मार्गदर्शन करणारी असते रस्त्याने जाताना. इव्हन आता मी तुम्हाला एक गंमत सांगते माझ्या व्यवहारातलं, की खिचडी करताना कुकरला झाकण कधी लावायचं हे सुद्धा एक टेक्निक आहे. आणि काय झालं, माझी एक कामवाली बाई होती, ती मला काय म्हणाली की तुमची खिचडी उतू जाते ना, तुम्ही काय करा, ते पाणी जरा आटलं ना की मग झाकण लावा जा, मग खिचडी तुमची उतू जाणार नाही. आणि त्या दिवशी मी तसंच केलं आणि म्हटलं अरे एवढे दिवस झाले आपल्याला उमजलं नाही हे पटकन. आणि ती कामवाली बाई मला शिकवून गेली, म्हणजे ती माझी त्या ठिकाणी गुरु झाली.
तो तसंच एक्झाम्पल तुम्हाला दुसरा देतो.
हा.
मी नरबेला गेलो होतो, सौंदर्यकर काकांनी तिकडे स्वामींचं घर बांधलंय तिकडे.
हा. हा. हो हो, बरोबर बरोबर.
तिकडे गेल्यानंतर तुम्ही होता त्यावेळेला, <laughs> आपण समुद्र स्नानच्या वेळेला गेलो होतो.
हा. हो हो, होते होते मी. हा. हा. हो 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 हो.
तर दुसऱ्या दिवशी आम्हाला सगळ्यांना, मी आणखीन मुलं निघालो, आम्हाला सगळ्यांना गोट्या भेटल्या.
हा हा. हा.
आणखीन लता गेली, लताला गोटी भेटली नाही. तुम्ही शोधल्या होत्या का गोट्या?
हो हो, नाही मी पण शोधली होती. नाही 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 मिळाली, नाही मिळाली.
नाही भेटली. त्यांच्याकडे काम करणारी जी मुलगी आहे, बाई आहे, स्वयंपाक करते ती, तिला विचारलं की बाबा ह्या गोट्या सापडतात स्वामींच्या आवारामध्ये, जिकडे पण स्वामींचं असतं, हे काय आहे?
हा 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 हा. हा. हा हा. हा हा हा. हा हा.
त्या बाईने मला एक्सप्लेन करून सांगितलं की जे वरती जे पंडाल बांधतात, तो पंडालामध्ये जेव्हा तो दोरा बांधून खेचतात, कारण त्याच्यामध्ये ते टेन्शन पाहिजे, नाही तर तो पंडाल असा वेडावाकडा दिसेल, तर त्याच्यामध्ये ते गोडी फसवतात कपड्यामध्ये आणि गोटीच्या भोवती ती लोक गाठ बांधतात, म्हणजे तो कट्टा राहतो.
हा हा हा. बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि जेव्हा हे सगळं सोडलं जातं तेव्हा त्या गोट्या खाली पडतात.
<laughs> हा. खाली पडतात. बरोबर आहे.
आपण कुठल्याही दुसऱ्या समजा गजानन महाराज किंवा दुसऱ्या कुठल्या, आपण त्या तिकडे गोटीचा संबंध नाही येत म्हणून आपण शोधत नाही.
बरोबर बरोबर. शोधत नाही. बरोबर. स्वामींच्या हातात गोटी आहे ना, पूर्ण ब्रह्मांडाचं प्रतीक आहे की ब्रह्मांड मला या गोटीप्रमाणे, म्हणजे ती बाई येऊन तुम्हाला शिकवून गेली. त्या खरं तर म्हणजे ती पण असं भाग्याचीच गोष्ट आहे. आपण जरी त्यातला थोडासा गमतीचा भाग बाजूला ठेवला तर ती गोटी मिळणं सुद्धा भाग्याचीच गोष्ट आहे खरं तर, कारण की जिथे स्वामींचं वास्तव्य तिथेच ती गोटी असणार. पण त्या बाईने आपल्याला त्या ठिकाणी शिकवलं. म्हणजे गुरु, छोटासा मूल सुद्धा आईला शिकवून जातं. आता बघा हे मोबाईल्स आहेत, इतके ॲडव्हान्स आहे की छोटी छोटी मुलं आजोबांना शिकवतात, वडिलांना शिकवतात, बाबा हे असं नाही करायचं, हे तुम्ही प्ले करा, तुम्ही हे बटन दाबा. म्हणजे ही मुलं आपल्याला शिकवून जातात. हे सगळे गुरु प्रकारात मोडतात. ह्या सगळ्यांना तुम्ही गुरु म्हणून ही व्यक्ती आपल्यासाठी आदरणीय आहे. कारण आपण कुठे चुकलो किंवा जिथे अंधार आहे तिथे एखाद्या व्यक्तीने तुम्हाला जर का प्रकाश दाखवला तर तो तुमचा गुरु झाला. आता आपल्याला वळायचे सद्गुरू या संज्ञेकडे किंवा कल्पनेकडे. तर सद्गुरू म्हणजे काय, तर तुम्हाला सत्याकडे घेऊन जाणारा, सद चांगल्या मार्गावरती घेऊन जाणारा, की जो मार्ग जो आहे तो तुम्हाला अंतिम देह, माझा देह, माझा जन्म कशासाठी झालाय, मी मनुष्य जन्म का घेतलेला आहे, त्यात नेमकं प्रयोजन काय आहे, हा जो तुम्हाला प्रयोजनाचा मार्ग दाखवून देणारा जी व्यक्ती असते ती गुरु असते. आणि असं म्हटलं जातं की हे जे गुरु असतात, मोक्ष गुरु त्यांना आपण म्हणतो, आणि त्यांना स्वतःला आत्मज्ञान झालेलं असतं की म्हणजे मी कोण आहे हे त्यांना गवसलेलं असतं. आणि अशा सद्गुरूंचं पूजन करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे, की जी व्यक्ती तुमच्या आयुष्याला पूर्णत्व देते. आता आपण जे गुरु बघितलं मगाशी, गणिताच्या शिक्षकाला मराठी शिकवता येणार नाही, म्हणजे ती अपूर्णता झाली. पण जे सद्गुरू असतात ते परिपूर्ण असतात, कुठल्याच बाबतीमध्ये त्यांच्यामध्ये तुम्हाला अपूर्णता बघायला मिळणार नाही. हा फरक आहे गुरु आणि सद्गुरूचा, की तुम्हाला हे भवसागर पार करण्यासाठी ज्या काही गोष्टींची गरज लागणार आहे, जसं समर्थ रामदास स्वामींनी कल्याणाला हेरलं आणि कल्याणामध्ये ज्या ज्या गोष्टींची रिक्वायरमेंट होती ते त्यामध्ये त्याला देत गेले आणि कल्याण स्वामींसाठी समर्थ रामदास स्वामी सद्गुरू झाले. तसं आपल्या व्यक्ती आयुष्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे. आणि माझं इतकं भाग्य आहे की मी आठवीत असतानाच, म्हणजे अक्षरशः माझ्या 13व्या 14व्या वर्षीच गुळवणी, परमपूज्य गुळवणी महाराजांचे शिष्य आबा मोहोळकर मला गुरु म्हणून लाभले, म्हणजे सद्गुरू म्हणून लाभले आणि मला गुरुमंत्र मिळाला. आणि गुरु मिळाला म्हणजे काय होतं माहिती का, की त्यांनी तुमची जबाबदारी घेतली, म्हणजे आपण एका आश्रयाखाली आलो, ती आपलं छत्रछाया झाली. म्हणून या गुरुला आधार निलय म्हटलं जातं, की म्हणजे जे तुम्हाला आधार देणार आहे. जेव्हा सगळ्या वाटा तुमच्या बंद होतात तेव्हा सद्गुरूंची वाट तुमच्यासाठी खुली असते. म्हणून सद्गुरूला माऊली म्हटलं जातं, कारण की आई काय करते, मुलाचे सगळे अपराध पोटामध्ये घालून मुलाला जवळ करत असते आई. त्यामुळं सद्गुरू हे माऊली आहे आपली, आणि त्यांना आपल्याला ते मोक्ष गुरु म्हणजे हे गुरु पौर्णिमेला पूजन ज्यांचं करायचं ते सद्गुरूंचं. आणि त्यानंतर येतं ते परात्पर गुरु किंवा त्याच्या पुढची चौथी कन्सेप्ट आहे ती जगद्गुरु. तर परात्पर गुरु म्हणजे काय की ज्यांनी देह ठेवलेला आहे लौकिक अर्थामध्ये, ते आता नाही आहेत, ते देहाच्या पलीकडे गेलेले आहेत, पण त्यांचं अस्तित्व तिथे चालू आहे. मग आता आजकाल काय होतं, हे कलियुग आहे आणि आपली फसगत होते. सर तुम्हाला दोरे गंडे बांधून किंवा एवढे एवढे पैसे भरा मग तुम्हाला इथे गुरु मिळतील, असे अडक्याचे तीन गुरु काही कामाचे नाही आहेत. समर्थ रामदास स्वामींनी दासबोधात सांगून ठेवले. मग आता परात्पर गुरु काय आहे तर ते आपण समजून घेऊयात. तर परात्पर गुरु म्हणजे काय, तर तुम्ही सज्जनगडला जा. सज्जनगड भूमी कोणाची आहे? श्री समर्थ रामदास स्वामींची. तिथे तुम्ही जा, दासबोध ग्रंथ घ्या, त्याच्यात मी आहे असं समर्थ रामदास स्वामी सांगतात. समर्थ रामदास स्वामींच्या मुखामध्ये सदैव रामनाम होतं. तुम्हाला त्या ठिकाणी रामनामाची दीक्षा मिळेल, तो तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. आणि आजही तिथं तुम्हाला समर्थ रामदास स्वामींची स्पंदनं तुम्हाला जाणीव होतील. म्हणजे ते काय आहे, परात्पर गुरूंचं ठिकाण आहे. अहो तुम्ही गोंदवल्यामध्ये जा, गोंदवल्यामध्ये गेल्यावर त्या गेटच्या आतमध्ये गेल्यावरच तुम्हाला सगळे हातामध्ये माळ घेतलेले लोक दिसतील आणि नकळत आपल्याला तिथे गिल्टी फील व्हायला लागतं की अरे माझ्या हातात कशी माळ नाहीये, आणि तुम्ही पण नकळत हातामध्ये माळ घ्याल. आणि तिथे जे गोंदवलेकर, मला बघा आता सांगताना सुद्धा इतकं छान वाटतंय ना की त्या प्रत्येक कणामध्ये असं वाटतं की इथे कुठेतरी गोंदवलेकर महाराज असतील की अहो ज्यांच्या पायावर चरणांवरती डोकं टेकवल्यावर सुद्धा राम नावाचा घोष ऐकायला यायचा. मग तुम्ही तिथे जा, तिथनं रामनाम घ्या. म्हणजे ते झाले तुमचे गोंदवलेकर महाराज परात्पर गुरु. अक्कलकोटला जा, जे तुमचं आमचं आराध्य दैवत देव माझा आहे. अक्कलकोटला वटवृक्षाखाली तुम्ही जा आणि स्वामी नाम घ्यायला सुरुवात करा, स्वामी तुमचे परात्पर गुरु होईल. गाणगापूरला जा, पिठापूरला जा, कुरावपूरला जा. म्हणजे ही जी ठिकाणं आहेत ती सगळी परात्पर गुरूंची ठिकाणं आहेत. आणि आता नंतर पुढची ती जी संकल्पना आहे ती जगद्गुरु. पण भगवान श्रीकृष्णांना जगद्गुरु म्हणतो, म्हणजे कृष्णम वंदे जगद्गुरु म्हटलेलं आहे. तर म्हणजे कृष्ण आज 5000 वर्षांपूर्वी कृष्ण होऊन गेलेला आहे, पण त्यांनी जी भगवद्गीता सांगितलेली आहे, तो जो उपदेश आहे हा युगाचा अंत झाला तरी सुद्धा ते जागृत राहणार आहे काम. म्हणजे आज एवढी वर्ष होऊन सुद्धा कृष्णाचा आदर्श आपण घेणार आहोत त्याला, म्हणून कृष्ण आपले कृष्ण वंदे जगद्गुरु, त्याला जगद्गुरु म्हटले, अखिल विश्वाचे ते जगद्गुरु आहेत. त्यानंतर तुकोबारायांना आपण जगद्गुरु म्हणतो, आद्य शंकराचार्यांना आपण जगद्गुरु म्हणतो की अखिल विश्व ब्रह्मांड यांच्या पुढे नतमस्तक होतं. त्यांनी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे, जी वाक्य सांगितलेली आहेत ती वाक्य कशी होतात की जगद्गुरु जगाच्या कल्याणासाठी होतं, त्यांचा प्रत्येक बोध हा जगाच्या कल्याणासाठी होऊन जातो. म्हणजे या ठिकाणी म्हणून त्यांना जगद्गुरु म्हटलेलं आहे की त्यांचं प्रत्येक वचन हे जगाच्या कल्याणासाठी, विश्वाच्या कल्याणासाठी होऊन जातं. म्हणजे सद्गुरू काय करतात, आपल्या शिष्याचं कल्याण करतात. नंतर जगद्गुरु अख्ख्या विश्वाचं कल्याण करतात आणि परात्पर गुरु काय करतात, देह ठेवल्यानंतर सुद्धा तुम्ही या, तुमचं कोट कल्याण होईल, पण तुम्हाला तिथं जावं लागेल. असं म्हणतात की तू मुझे पुकार, अगर पुकारा ही नाही. कबीरांचा दोहा आहे की परमेश्वर केव्हा येतो किंवा जगत तुमच्याकडे सद्गुरू केव्हा येतात, तू मुझे पुकार, अगर पुकारा ही नहीं तो आने का सवाल ही नाही. म्हणजे तो पुकारा तुम्हाला करावा लागेल. मग तो पुकारा केला की मग तुमच्या आयुष्यामध्ये गुरु येतात. आणि मग गुरु काय करतात माहितीये का, तुम्हाला ज्ञानाचा मार्ग खुला करून देतात. म्हणजे तुमची पोटा पाण्याची व्यवस्था करतात <laughs> गुरु. आणि मग पोटा पाण्याची व्यवस्था झाली की मग लक्षात येतं, अरे यापेक्षा सुद्धा काहीतरी वेगळं विश्व आहे. मग तुम्ही सद्गुरूंच्या शोधाकडे वळता आणि मग सद्गुरू मिळाले तर मग कोट कल्याणच आहे. समजा तुम्हाला सद्गुरू कोणी लाभत नसतील, मिळत नसतील, तर मग तुम्ही वळायचे परात्पर गुरूंकडे. आणि परात्पर गुरु जरी तुम्हाला नको असेल तर तुम्ही श्री भगवद्गीता, श्रीकृष्णांच्या चरणांपाशी जा, आद्य शंकराचार्यांच्या चरणांपाशी जा. म्हणजे ही अशी लिंक आहे. म्हणून गुरुचं येणं पण तितकंच महत्वाचं आहे. गुरु तुम्हाला पुढच्या ठिकाणी घेऊन जाईल आणि मग तुम्हाला भगवंताचं दर्शन होईल. जसं कबीर एका दोह्यात म्हणतात की मग तुम्हाला परमेश्वर भेटेल, मग त्यावेळेला तुम्हाला प्रश्न पडेल की मी कोणाचे चरण स्पर्श करू, तर तुम्ही गुरूंचेच आधी कराल. गुरु गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. म्हणजे गोविंद आणि गुरु जर माझ्या समोर येऊन उभे राहिले तर कबीर म्हणतात की मी चटकन गुरूंना स्पर्श करील, माझ्या सद्गुरूंचे चरण धरीन, कारण सद्गुरूंच्या कृपेमुळे मला भगवंताचं दर्शन झालेलं आहे. म्हणजे जर का तुम्हाला भगवंत हवा असेल तर तुम्हाला आणि ह्या जन्म मरणाच्या मृत्यू फेऱ्यामधनं सुटायचं असेल तर तुम्हाला गुरु, सद्गुरू, परात्पर गुरु आणि जगद्गुरू ह्या सगळ्या वाटेतनं जावं लागेल. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या आयुष्यामध्ये नक्की सद्गुरू येवो, सद्गुरू नाही आले तर परात्पर गुरु तुम्हाला अवश्य भेटू अशा शुभकामना देते आणि या ठिकाणी मी थांबते.
धन्यवाद.
धन्यवाद.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.